नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
Shivaji विद्यापीठाच्या सांगली जिल्ह्यातील उपकेंद्राबाबत नेमलेल्या समितीने आज खानापूर येथे प्रत्यक्ष हजर राहून जागेची पाहणी करून जूनपासून कामास सुरुवात होणार असल्याची माहिती शिवाजी विद्यापीठ अधिसभा सदस्य व समिती सदस्य वैभव सदाशिवराव पाटील यांनी दिली. येथील पाण्याची व्यवस्था, हायवे लगतची जागा या गोष्टीचा विचार करता ही जागा योग्य असल्याची समितीने सांगितले. त्याप्रमाणे समितीचा अहवाल विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेसमोर 15 जानेवारीपर्यंत ठेवून त्यांची मान्यता घेऊन सिनेट उपकेंद्र समिती व व्यवस्थापन परिषदेचा एकत्रित अहवाल राज्य शासनाकडे लवकरात लवकर सादर करून उपकेंद्र सुरू करण्याबाबत पुढील कार्यवाही होणार आहे. यावेळी खानापूर येथील टेंभू कार्यालयामधील वापरात नसलेली इमारतीची पाहणी सुद्धा समितीने केली असून उपकेंद्र सुरू करताना सुरुवातीच्या काळात तेथील इमारत वापरण्यासंबंधीचा प्रस्ताव शासनास देऊन येत्या जूनपासून हे उपकेंद्र खानापूर येथे सुरू करण्यासाठी समिती प्रयत्नशील राहील, अशी माहिती शिवाजी विद्यापीठ अधिसभा सदस्य व समिती सदस्य वैभव सदाशिवराव पाटील यांनी दिली. ते पुढे म्हणाले की या उपकेंद्रामध्ये कोणकोणते अभ्यासक्रम सुरू करावेत, त्यासाठी काय काय सुविधा आवश्यक आहेत, त्यासाठी आर्थिक अंदाजपत्रक कसे असावे, या सर्वांची संपूर्ण माहिती समिती व्यवस्थापन परिषदेसमोर मांडणार आहेत. या समितीमध्ये अध्यक्ष डॉक्टर प्राचार्य VM Patil व प्राचार्या doctor Megha Gulwani, doctor Raghunath Damkale, advocate Swagat Parulekar, advocate Vaibhav Patil, Shrimati Vinita Telang, Shrimati Kavyashree Nalawade, Shri Sanjay Parmane, Vishal Gaikwad, doctor Prashant Kharat यांची विद्यापीठ व्यवस्थापन प्रशासनाने नियुक्ती केली आहे. Laxman Patil, 7 Star News, Vita.